नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिस्कस करणार आहोत पोलिस भरती 2025 कधी होणार आहे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. पोलिस भरती 2025 कधी होणार आहे? शिपाई, कॉन्स्टेबल, हवालदार. चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने शिपाई, कॉन्स्टेबल व संबंधित पदाच्या भरतीसाठी राज्य मंत्रिमंडळाने 15,631 पदांची मंजुरी दिली आहे. 2025 ही काही कारणास्तव 4 ते 5 महिने पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याचं अजून अधिकृत जाहिरात किंवा अर्ज होण्याची तारीख जाहीर झालेली नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी नवीन नवीन असे एज्युकेशनल कंटेंट घेऊन येत असतो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काय वाटलं, हे कमेंटमध्ये जरूर नक्की सांगा. तर भेटू नंतर पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.